हे कोळपणीसाठी म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तसं अंतर वगैरे अवजार तुमच्या गरजेप्रमाणे बनवून मिळतील म्हणजे पाठीमागचे. आणि पाच जे आहेत खाली, थांबव रे, थांबव थांबव, वर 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 हे पाच आहेत ह्या, ह्या पण लहान मोठ्या लावू शकता.
हो,
पीक जसं म्हणजे साईज जसे असेल तुमचे, मग नऊचं लावा, बाराचं लावा, पेरणी जसे असेल तसं.
जसं आपल्या इंच आहे
हे पाठीमागे बॅलन्स साठी तुम्हाला.
टाकायची साईज, या टाकायची साईज
हा, ह्याला पाच इंचात आत बाहेर करता येते ह्या चाकांना. उलटे टाकले तर पाच इंच आतमध्ये जातात दोन्ही साईडला दहा इंच, आणि असे टाकले तर पाच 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 इंच बाहेर येतात, म्हणजे एक फुटाचा फरक पडतो चाकांना.
रुंदी रुंदी आहे की नाही? रुंदी कमी नाही.
हा हा नाही, तुम्हाला लहान पण करू, पाच इंच वगैरे पण करून येईल तुम्हाला, चार इंच पण. तुम्ही जसं म्हणता ना, तुमच्या गरजेनुसार बनवून देतो आपण. त्यांना गिअर गिअरचं पण सांग, रिव्हर्स फॉरवर्ड फास्ट स्लो सगळं. त्याला रिव्हर्स पण घेता येतं. आणि दोन फॉरवर्डचे दोन आहेत, एक फास्ट आणि एक स्लो. रेस कमी आहे, तुम्ही जेवढे रेस कराल तेवढं ते फास्ट पळते म्हणजे. पण ते कमी रेसवरच चांगले चालतात रानात वगैरे. कोळपणीला काय कमी रेसनं चालावं लागतं त्याला, जजमेंट यायला पण तुम्हाला वेळ लागतो जनरली. एकदा हातात बसल्या या पोरांसारखं पळवायला काय अडचण नाही त्याला. ठीक आहे, आता जेवढं तुम्ही स्लो घेता ना, तेवढं ते स्लो चालतंय.
हे तीन तास घेऊ की नाही?
नाही, ह्याला दोन तास आहेत, तीनचं ते तेवाला सेपरेट, ह्याला दोन तास आहेत.
तीन नाही घेणार.
नाही, ह्याला दोनच ना.
जे आहे काय रेस आहे जे
कशाला? ह्याला तुम्हाला फन, पाळी, रेझर, कोळपणी यंत्र, रोटावेटर, लोखंडी टायर, रबरी टायर सगळे अवजार मिळतात त्याला.
कुठलं होता हळदी मारतो ते
ठीक आहे, अवजार आहे का इकडे? या तुम्हाला अवजार दाखवतो. आता हे असं येणार बघा, हे टायर ह्या पद्धतीने येतात. हे पाठीमागे दोन टायर, हे रोटावेटर, तीन फूट रोटावेटर. पण तुम्ही त्याला दोन फूट करा, अडीच फूट करा, तुमची जशी साईज असेल त्याच्यानुसार तुम्हाला ते लहान मोठं करता येत आहे. आणि अवजार गोपाळ, ते अवजार दाखव ना एक, म्हणजे ते कोळप यंत्र ते मागे एक एक मागे ठेवलं
आपली जवळ
म्हणजे. आणि हे त्याची साईज जशी तुम्हाला पाहिजे. आता हे वकर झालं, ते तीन फणी आणि ते पाठीमागे कोळप, हे तीन अवजार रेझर ह्याला जोडलेलं मध्ये, हे बारक हा ते रेझर.
ते
आणि हे तुमचं रोटावेटर, हे चाक, ते रबरी टायर शेतात नाही ह्याला वापरायचे, ते संपलं की हे हे लावायचे डायरेक्ट. आणि ह्याचं गिअर सिस्टीम पण तसंच आहे सगळं.
ती बी सात का मशीन
सहा सात एच पीचं आहे तिथं.
ती बी
हो, ते डेमो पीस असतात, ऑर्डर जसे असेल तसं आपण बनवून देतो. काय होतं, रोज शेतकरी नवीन नवीन येतात, प्रत्येकाला डेमो बघायला लागतं.
आणि त्या पट्टीच्या काय ॲव्हरेज मध्ये काय कमी जास्त?
नाही, ॲव्हरेज काय होतं आता हे रबरी टायर रानात ग्रीप पकडत नाहीये, बरोबर. आणि ज्यावेळेस तुम्ही पाठीमागे अवजार लावता, अवजार काय होतं, कंपनीचे जे अवजार येतात ते अवजार हलके येतात, आपल्या रानात बेंड होतात ते अवजार आपण मजबूत बनवतो, तुम्हाला हातात घेतला अवजार लक्षात येतील, म्हणजे तो फरक आहे.
राईट.
मग काय होतं, चाकं पण त्याला मजबूत पाहिजे आणि ग्रिपिंग वाले पाहिजेत रानात चालण्यासाठी, तो फरक आहे. हो सचिन तिकडे बघा. मग ते तसं आहे, ते डेमो बघितलं तुम्हाला लक्षात येईल दोन्ही गोष्टी पण. हम्म.
नाही रे, हे हे इथून दुसऱ्या ठिकाणी हलवायला ओके.
ठीक आहे, हे वाला मग ते मॉडेल
ते टायर शेतातून गावात ठेवायचे,
हा, म्हणजे रोटावेटर रानात घेऊन जाईपर्यंत तुम्ही तो टायर वापरू शकता आणि नंतर तुम्हाला ज्यावेळेस पाठीमागे अवजार लावायचेत ना, हम्म, सोपं आहे, चार नटं काढले की काय निघतं लगेच, चार नटांवरच आहे ते.
लगेच काढायचे आणि ते सोपं असतं ना हे.
आणि अवजार तुम्हाला जसे पाहिजे तसे बनवतात हेवी मध्ये, चाक वगैरे पण आहे तसे. अवजार तुम्हाला लक्षात आलं ते? हम्म, हम्म. मग बाकी तिथं म्हणजे त्याच्यानुसारच आहे सगळं.